हॅलो, मी सोनाली. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता हे बघा, दसरा आलेला आहे आणि त्याच्यामुळे घरातलं सगळी कामं तशीच पेंडिंग पडलेली. त्यामुळे म्हणलं चला एक एक उरकून घ्यावं. आणि हे बघा, धुळीचं प्रमाण भरपूर आहे. आता हे सगळं झाल्यानंतर, सगळी साफसफाई झाल्यानंतर आता इकडं पण जाळ्या वगैरे भरपूर लागलेल्या आहेत अशा. तर इथे इकडे बघा, आता जे काय मी काढलेलं आहे ना ते सगळं इथं खालीच म्हणजे बेडशीटवर पडलेलं आहे. आणि म्हणलं जाऊ दे आता, कारण हे थोडं थोडं कलरचं जे निघलेलं होतं ना ते पडले. आता हे मी धुवायला काढते बेडशीट, उद्या सकाळी धुवायला काढते, तोपर्यंत हे असं ठेवते, कारण परत ते खराब होणार. फरशी पुसू तर तेच पाय वरती जाणार, हे असं होणार आहे. इथं थोडंसं राहिलेलं आहे, ते पण मी काढून घेते आणि एकदा ही रूम साफ होऊन जाईल. काल एक रूम साफ, बेडरूम हॉल काल साफ केलेला आहे तसं मी. आता बघा हे पडदे किती खराब झाले, हे पण मी काढून घेते. हे बघा, आता हे पण मी थोडंसं पहिलं निरम्याच्या पाण्यानं स्वच्छ करून घेतलं आणि म्हणलं आता थोडंसं आपण असं पुसलं तरी होऊन जाते, एवढं काही खराब नाही आहे. आणि स्टाईल एवढी धूळ चिटकेली अशी काही स्टाईल नाही. हे पण झालेलं आहे, आता फक्त एक दरवाजा राहिलेला आहे. हे झालं की मग दोन आता हे एवढं पुसून घ्यायचं. एवढं पुसून झालं. ह्याला पण मी निरम्याच्या पाणी केलं आणि निरम्याच्या पाण्यानं पहिलं सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे मी. आता थोडंसं कोरडा कपडा म्हणतात ना तसं पुसलेलं आहे. ते पहिले पुसलेलंच होतं मी स्वच्छ निरम्यानं. आणि व सोफेच्या परत सोफ्याचे हे खुळ आहेत, हे पण काढायचे सगळे मला. आणि हे म्हणजे उद्या सकाळी सोपं पडते आपल्याला, म्हणून आता सर्व काम हे असं काढून सगळं काढून टाकायचंय. आणि आता फक्त रूम एकदा पुसून घ्यायचे आणि झाडू मारायचे. काढलेले तर थोड्याशा म्हणजे सोफ्याचे जे उशीचे जे कवर आहेत ते काढलेले आहेत आणि पडदे आहेत, दोन दोन पडदे. आणि हे एवढं धुवून मग बाकीचं धुणार आहे. निवळ असं पूर्ण घरात रिकामं रिकामं दिसते त्याच्यासाठी. आता फक्त एकदा झाडू मारला की दोन रूम साफ झाल्या. हॉल परवा दिवशी केलाय, बेडरूम आज झाली, म्हणजे सगळं साफ झालं. पण तिकडचं जरी साफ केलं तरी इकडं इकडं म्हणजे ज्यावेळेस आपण झाडू असो किंवा काय असो, पाय आपले इकडं तिकडं होऊन इकडची पण रूम घाण झालेली आहे. आणि सर म्हणले की तुम्ही कितीही काम करा कमीच आहे. तुम्ही रोज केलं, 8 दिवस केलं, 8-15 दिवस जरी तुम्ही केलं तरी ते काय संपणार नाही, ते चालतच राहणार आहे काम.